नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा ॲग्रो सोल्युशनमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज एकवीस नोव्हेंबर आणि एकवीस नोव्हेंबरचे आपण आज बाजारविषयी थोडंसं अपडेट घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बाजारभावामध्ये थोडे वाढ झालेली आहे आणि आजचे जे सौदे आहे तर तीन हजार म्हणजे अठ्ठावीसशे रुपयापासून तर एकतीसशे रुपयापर्यंत बाजारभाव हे जागेवरचे सध्या सुरू आहे. छत्रपती संभाजीनगरमधल्या जो आमचा फुलंब्री तालुका आहे आणि त्याचबरोबर आपण जे बाहेरचं मार्केटचा थोडासा अंदाजा घेतलेला आहे म्हणजे तर त्यानुसार आपण आज जरा बँगलोर मार्केट काय चालू आहे आणि त्याचनंतर जे इतर मार्केट चालू आहे तर त्या जे काय चालू आहे आणि त्याबद्दल आज आपण थोडंसं बोलणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज आपण एका व्यापारी समजा आज आपल्या स्वतःचा आल्याचा प्लॉट दाखवायचा होता. मागं मध्यंतरी अठ्ठावीसशे ते सव्वीसशे रुपये प्रति क्विंटल असा बाजारभाव हा आल्याचा झाला होता. तर त्याच अनुषंगाने आपण पण आपल्याला द्यायचा असलेला प्लॉट आपण थांबवला. पुन्हा एकदा आज व्यापारी आले असता व्यापाऱ्यांनी असं सांगितलं की बा अठ्ठावीसशेपासून तर सुपर कॉ आल्याची क्वालिटी असेल तर एकतीसशे रुपये प्रति क्विंटल असा बाजारभाव सध्या सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, बाजारभाव कमी होण्याचे कारण जे आहे तर आता चालू आहे नोव्हेंबर आणि नोव्हेंबर डिसेंबर या दोन महिन्यामध्ये आल्याची जी आहे तर हार्वेस्टिंग ही जास्त प्रमाणामध्ये सुरू असते. सदरील महाराष्ट्रामध्येही बऱ्यापैकी हार्वेस्टिंग चालू असते. त्यानंतर आपलं जे आहे तर तेलंगणा, हैदराबाद साईड त्या साईडलाही बऱ्यापैकी आल्याची हार्वेस्टिंग चालू असते. तर याच पाठीमागचे कारण काय, गेल्या वर्षी जे आहे तर हार्वेस्टिंग करण्या म्हणजे ह्या टायमिंगमध्ये हार्वेस्टिंग जास्त झाली नव्हती, कारण का की दुष्काळी वातावरण होतं. दुष्काळी वातावरण असल्यामुळे आता दुष्काळाचा म्हणजे कमी पावसाचा आणि हार्वेस्टिंगचा काय संबंध, तर याच्याबद्दल आपण थोडंसं बोलू. कारण की काय झालं होतं की डबल पीक का शेतकरी काय करतात की आता जो प्लॉट खराब झालेला आहे तीस टक्के चाळीस टक्क्याच्या वरती खराब झालेले जे प्लॉट आहे त्याच्यामध्ये आले काढून डबल पीक घेण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे मका असेल, ग गहू असेल किंवा इतर कलिंगडसारखे पीक असतील तर यासारखे पिकं किंवा कांदा पीक असेल तर अशा पिकांचं लोक प्राधान्य देत आहे. म्हणजे आता काढून आणि परत दुसरं पीक करून शेतकऱ्यांना असं वाटतं की बऱ्यापैकी आपल्याला मुनाफा हा मिळू शकतो. तर त्या अनुषंगाने हार्वेस्टिंग ही महाराष्ट्रामध्ये सध्या तरी जोरात चालू आहे. प्रत्येक शेतकरी काय करतात की डॉलर हरभरा असेल, प्रत्येक म्हणजे जे रब्बीचे पिकं आहे तर रब्बीचे पिकं घेण्याचा प्रयत्न करतात, कारण की यावेळेस पाऊस हा जास्त आहे आणि पाऊस विहिरीला पाणी ते जास्त असल्यामुळे तर हार्वेस्टिंग सध्या सुरू आहे. तर हा एक पॉईंट आहे. आणि दुसरा पॉईंट असा झालेला आहे की जे आ आवकच्या लागवडी होतात म्हणजे ज्या मेच्या एप्रिलच्या लागवडी होतात तर त्या लागवडी सध्या हार्वेस्टिंगला चालू आहे. हार्वेस्टिंग चालू असताना जाग्यावरची रेट आहे, जर तुम्हाला सांगतो बँगलोर मार्केट जे आहे तर बँगलोर बँगलोर मार्केट हे पाच हजारपर्यंत चालू आहे, साडेचार ते पाच. आणि व्यापारी म्हणजे साडेचार हजार धरून चला जेमतेम चार हजार साडेचार ते पाचपर्यंत. पाच ही खोडव्याची बाजार आहे, म्हणजे जी रफ अद्रक आहे चांगली तर तिचे पाचचे रेट आहे. आणि जी आता जी आपण चालू आपली जी अद्रक आहे तर ती नवी अद्रक तर समजा मे जूनची लागवड तर ती चार हजारपर्यंत चालू आहे, चार ते साडेचार. आणि व्यापारी ही तीन हजार अठ्ठावीसशे एकतीसशे असे या पद्धतीनं खरेदी करतात, कारण ट्रान्सपोर्टेशनचा खर्च आहे.
त्यानंतर येण्या जाण्याचा खर्च, त्यानंतर का हार्वेस्टिंगचा काढण्याचा खर्च, त्यानंतर बारदाना वगैरे आपण ज्याला म्हणतो त्याचा बऱ्यापैकी खर्च असल्यामुळे तर ते सध्या ह्या रेटनं म्हणजे हजार रुपये कमी या रेटनं आले जातात. त्यानंतर झाशीचं मार्केट जे आहे शेतकरी मित्रांनो, झाशी या मार्केटमध्येही बऱ्यापैकी म्हणजे साडेतीन ते चार हजारपर्यंत मार्केट सुरू आहे. तर अशा वेगवेगळ्या मंड्या आहेत. त्यानंतर नागपूर, नागपूरची जी मंडी आहे महाराष्ट्रामधील, तर नागपूर मंडीमध्ये जवळजवळ आल्याचे जे बाजार आहे तर नवीन आल्याचे बाजार हे साडेतीनपासून तर साडेचारपर्यंत चालू आहे आणि खोडव्या बाजार हे पाचपर्यंत चालू आहे, पाच ते साडेपाचपर्यंत खोडव्याचे बाजारभाव चालू आहे. तर हे झाले आपल्या नागपूरचं वा. त्यानंतर वाशी मार्केटलाही साडेतीन ते साडेचारपर्यंत नवीन आल्याचे बाजार चालू आहे. शेतकरी मित्रांनो, मी हे जे भाव सांगत आहे हे मंडीचे बाजारभाव आहे. तुम्ही म्हणसाल की बा मंडीचे बाजारभाव हे चालू आहे तर मग व्यापारी काय एवढे कमी घेत आहे, कारण की व्यापारी ट्रान्सपोर्टेशन वगैरे त्यांचा जो इतर खर्च आहे तो काढणं म्हणजे काढण्याचा खर्च हा तो तो मायनस करूनच व्यापारी आले हे घेत असतात. आता हा नोव्हेंबर आणि डिसेंबर, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये हार्वेस्टिंग जोरात चालते आणि जोरात म्हणजे की अजून शेतकऱ्याला ऑप्शन असतं की नवीन पीक घेण्याचं, त्यामुळे ते हार्वेस्टिंग जोरात चालेल. त्यानंतर डिसेंबर झाला की जानेवारीपासून थोडंसं मार्केट पुन्हा म्हणजे आले द्यायला शेतकरी कमी करतात, तर त्यामुळे एखाद्या वेळेस पुन्हा बाजारभाव हे पुन्हा वाढू शकतात. तर आता बऱ्याच शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो की बाजारभाव हे आता आता बी जर तुम्ही बघितलं तर अठ्ठावीसशे रुपये सव्वीसशे रुपये मार्केट गेलं होतं, तर पुन्हा एकतीसशे रुपयापर्यंत आलं. त्याचं कारण काय की जेव्हा मार्केट हे पडायला चालू होतं शेतकरी द्यायला बंद करतात, पुन्हा शेतकरी बंद द्यायला बंद केले की पुन्हा मार्केट वाढतं आणि पुन्हा शेतकरी द्यायला चालू करतात. म्हणजे असं जर चालू असलं तर बऱ्याचपैकी शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, हे झालं बाजाराचं ॲनालिसिस. त्यानंतर आपण एक सांगू इच्छितो की बऱ्याचशा शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो, जे क्वालिटीचे प्लॉट आहे, ज्या प्लॉटला सडीचा वगैरे प्रादुर्भाव अजिबात नाही आहे, ज्याला कणकुईचा प्रादुर्भाव नाही आहे, असे शेतकरी हे बेण्यावरती ऑप्शन ठेवू शकतात. बेण्यावरती बऱ्यापैकी आल्याची जी आहे तर डिमांड वाढेल आणि त्यावेळेसही बाजार हे थोडेफार प्रमाणामध्ये चांगले भेटू शकतात. आणि आपण फिक्स सांगू शकत नाही की एवढाच बाजार मिळेल, पण बेण्याला चालू बाजारभावापेक्षा दीड हजार हजार ते दीड हजार प्लस मार्केट हे राहतं, हे कन्फर्म म्हणजे दरवेळेसच राहतं, मा बाजार पडेल असो किंवा वाढेल असो, तर हे मार्केट चालतं शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आलेला कण फुगवणीसाठी बऱ्यापैकी आपले शेतकरी जे आहे तर वॉटर सोल्युबल चालू आहे. आता थोडंसं आपण आल्याच्या याच्याबद्दल बोलू तर त्यासाठी बऱ्याच शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो, झिरो झिरो पन्नास हे वॉटर सोल्युबल ग्रेड चालू आहे. तर त्याचबरोबर बोरॉन जे आहे तर बोरॉनची आपण थोडीशी एक आळवणी करा मला असं वाटतं. आळवणी करत असताना बोरॉन हे दोन टाईपचं भेटेल, सल्फेट आहे किंवा चिलेटेड. तर चिलेटेड फॉर्मचं जर बोरॉन घेतलं तर झिरो झिरो पन्नासमध्ये अडीचशे ग्रॅम बोरॉन द्या. बोरॉननी जे आहे तर अतिरिक्त फुगवण ही वाढते, फुगवण झाले ती कॉन्स्टंट फुगवण राहते. त्यानंतर टेम्परेचर असो किंवा वातावरण कसं असो ती फुगवण ही कमी होत नाही आणि कंद एकसारखा आपल्याला दिसायला म्हणजे एकसारखा दिसतो, चकाकी ही चांगल्या पद्धतीने येते. तर शेतकरी मित्रांनो, हा आजचा बाजारभावाचा ॲनालिसिसचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इथून पुढं आपण याची अपडेट देत राहू. तरी धन्यवाद.